ड्रग्जचा कारखाना लातुरात अकरा किलो एम डी जप्त, पाच आरोपी अटकेत, मोठी कारवाई. मुंबईत वास्तव्यात असलेल्या पाच जणांनी ड्रग्जचा कच्चा माल आणून तो लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील रोहिणा परिसरातील त्याच्यापैकीच एकाच्या शेतात मिक्सिंग करण्याची यंत्रणा उभी केली होती. ती उद्ध्वस्त करीत अंमली पदार्थ नियंत्रण शाखा व पोलीस पाचही आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहे. हे सर्वजण मुंबईत ड्रग्ज विक्री करीत असून कारवाई दरम्यान तपास यंत्रणेने ड्रग्जचा अकरा किलो कच्चा माल जप्त केला आहे. डी आर आयच्या पथकाने चाकूर पोलिसात येऊन याबाबत तक्रार दिली. गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक बबिता वाकळकर यांनी दिली. मुंबईतील एका ड्रग्ज प्रकरणात अंमली पदार्थ नियंत्रण शाखेचे पुणे येथील पथक एका संशयिताच्या शोधात चाकूर तालुक्यातील रोहिणा परिसरात गेले होते. सदर प्रकरणातील पाच आरोपीपैकी एकाचे मूळगाव चाकूर तालुक्यातील असल्याची माहिती यंत्रणेकडे होती. दरम्यान शेतातील एका शेडमध्ये ड्रग्जचा कच्चा माल आणून गुपचूपपणे तो मिक्स पुन्हा मुंबईकडे पोहोचवण्याचा इरादा होता. तेथे धाड टाकल्यानंतर अकरा किलो कच्चा माल जप्त केला. पाच जणांना अटक करून बुधवारी न्यायालयासमोर हजर केले असता कोठडी सुनावण्यात आली आहे. ड्रग प्रकरणामध्ये मीरा भाईंदरमधील पोलीस कर्मचारी असलेला प्रमोद संजय केंद्रे यांचाही समावेश असल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली आहे. प्रमोद केंद्रे हा मूळचा चाकूर तालुक्यातील रोहिणा गावाचा रहिवासी आहे. त्याच्या शेतात एका पत्र्याच्या शेडमध्ये तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ड्रग बनवले जात असल्याचे उघड झाले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.